भगवान श्रीकृष्ण सांगतात की मनुष्य जसं कर्म करतो तसा पुढचा जन्म होतो. मित्रांनो, गरुड पुराणामध्ये सांगितलं आहे की प्रत्येक जीवाचा पुनर्जन्म हा होतोच आणि मनुष्य जसं कर्म करतो तसे त्या योनीमध्ये जन्म त्याचा होतो. परंतु गरुड पुराणामध्ये जन्म, मरण आणि कर्म याबाबत विस्तृत प्रकारे अशी माहिती दिली. तर चला गरुड पुराणाच्या त्या ज्ञान आणि प्रस्तुतीची सुरुवात आपण करूया की ज्यामध्ये मनुष्याच्या मृत्यूनंतर त्याच्या पुढच्या जन्माची व्याख्या करण्यात आली आहे. गरुड पुराणाच्या रहस्यमय अशा ज्ञानाला आपण जाणून घेतल्यानंतर तुमच्या जीवनातील लोभ, क्रोध आणि मोह हा नष्ट होऊन जाणार आहे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की कधीही कोणीही गरुड पुराणातली ही गोष्ट जी आहे ते अर्धवट ऐकू नये, कारण अर्धवट ज्ञान हे नेहमी विषासारखं असतं आणि त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आपण ऐका. गरुड पुराणामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं आहे की प्रत्येक मनुष्य आपल्या जीवनामध्ये चांगले आणि वाईट कर्म करतोच, कारण त्याला आपल्या कर्माच्या परिणामाची जाणीव नसते. तो अहंकारामध्ये डुबलेला असतो आणि जे लोक चांगले कर्म करतात त्यांना मोक्ष प्राप्त होतो आणि जे लोक वाईट कर्म करतात त्यांना कीटक, किडा, मकोडा अशा वेगवेगळ्या योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो. तर चला मित्रांनो, सुंदर अशा एका कथेद्वारे आपण जाणून घेणार आहोत गरुड पुराण आणि स्कंद पुराणानुसार मनुष्य आपल्या कर्माची फळे कसे भोगतो. आणि ही जी कथा आहे प्रत्यक्षात भगवान श्रीकृष्णांनी देवऋषी नारद यांना सांगितलेली आहे. तर मित्रांनो, ही सुंदर अशी कथा आपण शेवटपर्यंत ऐका, कारण आमची ही कथा ऐकल्यानंतर आपल्या आईवडिलांची सेवा आपण नक्की करताल हो. आणि त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि शेवटी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट आम्हाला जरूर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, एकेकाळी द्वारका नगरीमध्ये भगवान श्रीकृष्ण दिव्य आसनावर बसलेले होते आणि त्याच वेळेस देवऋषी नारद नारायण नारायण म्हणत त्यांच्या जवळ त्या ठिकाणी आले आणि त्यांनी भगवान श्रीकृष्णांना नमस्कार केला आणि म्हणाले, हे प्रभू, आपण त्रिकालदर्शी आहात. आपण जाणता की जो मनुष्य जन्म घेतो तो आपल्या पूर्वजन्मातील कर्मानुसार फळ भोगतो. हे प्रभू, मला हे जाणून घ्यायचं आहे, पाप करणाऱ्या मनुष्याच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याची आत्मा शरीरातून निघते तेव्हा त्या आत्म्याचं पुढं काय होतं, तिला कधी मुक्ती मिळते, तो आत्मा जन्मोजन्मी दुःख भोगत राहतो. तर मित्रांनो, या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण नारदाचं बोलणं ऐकून स्मित हास्य केलं भगवंतानं आणि म्हणाले, हे नारदा, हा प्रश्न फार गहन आणि अतिशय महत्वाचा आहे, जो मानवाचं जीवन, कर्म आणि त्याच्या फळावर आधारित आहे. मी तुला अशी सुंदर अशी कथा सांगतो, ती फक्त तू ध्यान देऊन शेवटपर्यंत ऐक, कारण ही कथा अतिशय महत्वाची आहे की प्रत्येक मनुष्यासाठी चेतावणी देणारी आणि प्रेरणा देणारी ठरेल. आणि त्यामुळेच तू कथा ही ध्यान देऊन ऐक. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे नारदा, प्राचीन काळी एका गावामध्ये मनोहर नावाचा एक मनुष्य राहत होता. खूप श्रीमंत होता, परंतु तितकाच तो निर्दयी होता, स्वार्थी होता आणि अधर्मी होता. त्याचं जीवन फक्त भोग विलासात आणि इतरांना नीचपणा दाखवण्यात गेलं. मनोहरचे आई वडील वृद्ध झाले होते. त्यांनी आपलं संपूर्ण जीवनभर कष्ट करून त्याला सुखसोयी दिल्या होत्या मुलाला आपल्या. परंतु मनोहरनं आपल्या आई वडिलांना त्याच्या जीवनातून बेदखल केलं होतं. त्यानं आपल्या आई वडिलांना आपल्या घराच्या एका कोपऱ्यात प्राण्यासारखं ठेवलं होतं आणि तो त्यांना व्यवस्थित जेवणही देत नव्हता, ना त्यांची सेवा करत होता, ना त्यांची काळजी करत होता. एके दिवशी रडत त्या ठिकाणी आई म्हणाली, बाळा, आम्ही तुला वाढवण्यासाठी आमच्या जीवनातील प्रत्येक जे सुख आहे त्याचा त्याग केला आम्ही. आज आमची काय अवस्था तू करून ठेवली. त्यावेळी मनोहरनं कठोर स्वरामध्ये उत्तर दिलं, तुम्ही दोघेही आता माझ्या कुठल्याही कामाचे राहिले नाहीत आणि त्यामुळे तुमचा त्रास मी आता सहन करू शकत नाही. अहो, मनोहरचा स्वभाव केवळ आपल्या आई वडिलाप्रतीच नव्हे तर इतराप्रतीही तो निर्दयी होता. तो गरिबांचं शोषण करत होता, निर्दोष प्राण्यांना तो मारत होता आणि खोटेपणा, फसवणूक, कपट याच्या मार्फत आपलं साम्राज्य वाढवत होता. त्याला खात्री होती की त्याची संपत्ती आणि शक्तीमुळं कोणीही त्याचं काहीही वाईट करू शकत नाही. परंतु काळाची गती कधीही थांबत नाही. दिवसा मागून दिवस निघून गेले आणि मृत्यूचा समय आला आणि एके दिवशी मनोहरचा मृत्यू झाला. त्याची आत्मा यमलोकात पोचली की जिथे धर्मराजा त्याच्या कर्माचा लेखाजोखा करत होते. धर्मराजानं कठोर शब्दामध्ये सांगितलं, मनोहर, तुझ्या जीवनामध्ये असं एकही कर्म नाही की ज्याला पुण्य म्हणता येईल. तू केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी पाप केलं आहेस. तुला नरकाच्या भयंकर यातना सहन कराव्या लागतील आणि त्यानंतर तुला अशा योन्यामध्ये जन्म घ्यावा लागेल की जिथे केवळ दुःखच दुःख. आणि त्या ठिकाणी मनोहरला यमदूतांनी नरकाच्या वेगवेगळ्या भागामध्ये नेलं. अग्निकुंडात त्याला निर्दोष प्राण्यांच्या हत्येच्या पापासाठी जाळण्यात आलं. त्यानंतर त्याला शिला यातना देण्यात आला की जिथे त्यानं आई वडिलांना अपमान केला आणि त्यामुळं त्याला लोखंडी शिलेने त्याला ठेचण्यात आलं. याच्यानंतर त्याला अंधाराची शिक्षा देण्यात आली, जिथे त्यानं गरिबांचं शोषण केलं त्यामुळं त्याला गडद अशा अंधकारात टाकण्यात आलं होतं, अंधारा खोलीत. तिथे त्याला भीती आणि यातना सहन कराव्या लागल्या. आणि याच्यानंतर त्याला भूक पाण्याची शिक्षा देण्यात आली की जिथे तो तहानेने तडफडत होता ठिकाणी त्याला विष पिण्यासाठी देण्यात आलं होतं. आणि याच्यानंतर पुनर्जन्माचं चक्र चालू झालं, जिथे नरकाच्या यातना केल्यानंतर धर्मराजानं घोषणा केली की आता तुला तुझ्या कर्मानुसार पशुयोनीमध्ये जन्म घ्यावा लागेल. मनोहरला जन्म गिधाडाच्या रूपात आला. त्याला सडलेलं कुजलेलं मांस खावं लागलं. तो नेहमी असुरक्षित आणि तुष्टीनं भरलेला असायचा. पण त्याचं कष्ट इथंच संपलं नाही. त्याने पुढील अनेक जन्म कीटक, साप अशा अनेक योन्यामध्ये जन्म घ्यावा लागला. चौऱ्याऐंशी लाख योन्यामध्ये या मनोहरला जन्म घ्यावा लागला आणि दुःखच दुःख भोगावी लागली. अनेक योन्यामध्ये भटकंती केल्यानंतर मनोहरच्या आत्म्यानं प्रायश्चित्त करायचं निर्णय घेतला आणि पुढील जन्मामध्ये जन्म एका शेतकऱ्याच्या घरात झाला. त्यानं आपलं जीवन धर्म आणि परोपकाराच्या मार्गावरती समर्पित केलं आणि तो आपल्या आई वडिलांची सेवा अगदी मनानं करत होता, इतरांना मदत करत होता, भगवंताचं ध्यान करत होता. आणि याच्यानंतर एके दिवशी भगवान श्रीकृष्ण त्याला म्हणाले स्वप्नात येऊन, तू आता खऱ्या मनानं प्रायश्चित घेतला आहेस, तुझ्या पुण्यकर्मानं तुझी पापे धुवून टाकली आहेस. आता तुला मानव जन्मामध्ये एक मुक्तीची संधी आणि संधी तुला मिळेल. सेवा, सत्य आणि धर्माचं पालन करत राहा. मित्रांनो, सुंदर अशी कथा संपून भगवान श्रीकृष्णांनी नारदाला सांगितलं, हे नारदा, हे जग म्हणजे कर्माचा आरसा आहे. जो जसं करेल तसंच भरेल. मनुष्यानं नेहमी लक्षात ठेवायला हवं की आईवडिलांची सेवा, गोरगरिबांची मदत, ईश्वराचं ध्यान आणि हाच सगळ्यात मोठा धर्म आहे. जो मनुष्य आपल्या आईवडिलांचा अपमान करतो आणि इतरांना त्रास देतो त्याला केवळ नरकात भयंकर यातना मिळतात आणि जन्मोजन्मी तो दुःख भोगतो. पण जो आपले कर्म सुधारतो तो या चक्रातून मुक्त होऊ शकतो. हे जग एक संधी आहे, संधी. धर्म, सत्य आणि सेवा हेच मनुष्याचं जीवन आहे आणि मनुष्याने हेच समजायला हवं. मृत्यूनंतर केवळ त्याचे चांगले कर्म हेच त्याच्याबरोबर जातात. आणि ही जी कथा आहे आपल्याला शिकवते मित्रांनो, जीवन हे क्षणभंगूर आहे, कर्माचे चक्र अनंत आहे आणि आई वडिलांच्या चरणावरतीच खरा स्वर्ग आहे. गरुड पुराण आपल्याला शिकवतं की मनुष्याचं जीवन, त्याचा मृत्यू आणि पुनर्जन्म हे त्याच्या कर्मानुसार ठरतं. तर मित्रांनो, मी आज जरी बोलत असलो, हे शब्द माझे नाहीत, हे शब्द आहेत भगवान श्रीकृष्णांचे. आणि भगवान श्रीकृष्णांनी नारद मुनीला सांगितलेली सुंदर अशी कथा आहे की प्रत्येक माणसाचा जन्म या सृष्टीमध्ये होतोय ना मित्रांनो, एक संधी आपल्याला भगवंताजवळ पोचण्याची आणि या कर्माच्या चक्रातून सुटण्याची संधी आहे. त्यामुळं मनुष्यानं जीवन जगावं कसं हे भगवान श्रीकृष्णांच्या सांगण्यानुसार आपण जीवन जगावं. आपल्या आईवडिलांची सेवा करावी, गोरगरिबांना मदत करावी आणि भगवंताचं नामस्मरण करावं, तरच या जीवन मरणाच्या फेऱ्यातून आपली मुक्तता होईल. तर मित्रांनो, सुंदर अशी ही कथा भगवान श्रीकृष्णांनी नारदाला सांगितलेली आपल्याला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती असाल तर नक्की सबस्क्राईब करा असे सुंदर सुंदर विचार ऐकण्यासाठी. आणि शेवटी कमेंट आम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा आणि अशा गोष्टी, असे विचार, अशा कथा आपल्या मुलाबाळांना नक्की सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.